नमस्कार, जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर बातमी. नमस्कार, जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत. या ठिकाणी आज भोकरदन नगर परिषदेच्या गाडीमध्ये या ठिकाणी काहीतरी दिसतंय आपल्याला. ही गाडी नंबर MH 21, पुढे नाव समजत नाही, आणि 5806, 5806 गाडी नंबर आहे. आणि या गाडीमध्ये नेमकं आपण काय आहे हे बघणार आहे. ह्या गाडीमध्ये एका व्यापाऱ्याचे केळं आहेत. ह्या गाडीमध्ये एका व्यापाऱ्याचे केळं आहेत. हे केळे कुठून आणली, काय आणली, आपण संबंधित त्या केळेवालीचीच, त्या व्यापाऱ्याची आपण या ठिकाणी प्रतिक्रिया घेणार आहे. ह्या गाडी नंबर आहे, ही गाडी आहे. ही गाडी आहे. भोकरदन नगर परिषदेचा भोंगळ कारभार, व्यापाऱ्यांचे हाल. भोकरदन नगर परिषदमध्ये कोणाची गर्दी आहे? ही गर्दी कोणाची आहे काही समजायला मार्ग नाही. आपण कशासाठी आला येतं? काय काय वाजते आहे यहाँ पे?
सुरडकर, जरा आराम.
अरे बरं, काय काय वाजते आहे यहाँ पे?
सुरडकर दमन.
अरे आहे, काय काय वाजते यहाँ पे?
इथं आमच्याकडे जे आहे तर जे आम्ही फ्रूटवाले विकणार आहे. आम्ही रोडवर 100-200 रुपये कमवतो. आता शिवदाबाले तिकून एक कचरा गाडी आणली, तिथून आमच्याकडे उचलून त्याच्यामध्ये टाकून दिले.
काय उचललं?
केळं. याच्या गाडीमध्ये टाकून दिले, नगर परिषदच्या गाडीमध्ये.
कधी टाकले?
आजच्या आजच.
किती लोकांनी टाकले?
एकच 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 जणांना टाकले.
कोणाचे टाकले ते? शिवकडं चल.
मेहरबानी करून अन्याय करू नका आणि ते नगरपालिका ठीक आहे.
चल, हटव, हो. चल.
नगरपालिका.
हटव ना, एक मिनिट, अरे हटव ना. अरे एक मिनिट हटव ना.
वो सबने पीछे दिए ना गाड्या, सबको पीछे आगे.
विषय दूसरा चल रहा है, एक मिनट, बाद में आए उनका कहना गाड़ी के बारे में नहीं उठाया मैंने, गाड़ियाँ लगाओ, उनका कहना पन्नी मंगवाओ, पन्नी के वजह से कार्रवाई.
नाही, नाही, अच्छा, उसके लिए नाही, नाही, त्याच्यासाठी केलं काय? कशात टाकतो तुम्ही? कचरा गाडी,
कचरा गाडी ना.
अरे
अरे वो पासपोर्ट रोज कमाने वाला गाड़ी पड़ा ना.
कशात टाकलं?
अरे 5000 रुपये किसको भर के दी मैं?
केळं कशात टाकलंय? कशात टाकलं? कशात टाकले तुम्ही? अरे काय टाकले?
आमच्याकडे जी गाडी आहे.
नाही, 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 केळं तुम्हाला अधिकार आहे की ते कचरा गाडीत टाकायचा? अरे तुम्हाला अधिकार आहे का तो?
कायद्यानं तुम्हाला त्याला दंड
नाही, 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 तुम्हाला अधिकार आहे, तुम्हाला दंडचा अधिकार आहे. तुम्ही केळं टाकता का गाडीत? कशात टाकले केळं तुम्ही?
हो, विषय हो गया.
ऐसा वो केले डालना छोड़ो तुम.
काय हो, बोला. अरे चलो, ATM का चलो, गुन्हा दाखल करायला लागला. काय धंदे लावले? अरे हे कोणते धंदे लावले तुम्ही?
करा ना गुन्हा दाखल.
अरे कशासाठी करू लागले तुम्ही?
तुम्ही जर कॅरी बॅग
नहीं, नहीं, क्या करें? एक मिनट.
क्या बोला तो?
नमस्कार, जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत. आज आपण भोकरदन पोलीस स्टेशनमध्ये आहे. या ठिकाणी कोणी काय काय कार्यकर्ते आलेले आहेत आणि यांच्याकडून आपण संबंधित अधिकाऱ्याची प्रतिक्रिया घेणार आहे. नेमकं काय इथं आलेले आहेत?
यापूर्वी
भोकरदन पोलीस ठाण्यामध्ये आज सगळे आपण कार्यकर्ते या ठिकाणी जमला आहात, तर त्या नेमकं कारण काय आहे?
यापूर्वी 5-6 दिवस पूर्वी या पोलीस स्टेशनमध्ये एक माननीय DYSP साहेबांना मिटिंग घेतली आणि शिवसाहेबाला बोलवलं का बा दिवाळीची गर्दी असती म्हणून फ्रूटवाल्या गाड्यांना कुठेतरी बाजूला लावा. ते सगळं मिटिंग झाल्यावर आम्ही सगळं भोकरदनचे फ्रूटवाले आणि आम्ही सगळे इथे होतो भोकरदन नगर पोलीस स्टेशनला. आम्ही साहेबाला विनंती केली का सणाच्यामुळं धंदे होतात, दोन पैसे कमवायचा वेळ हेच असतात. आम्ही त्यांना वेळ मागितलं का दिवाळीनंतर यांना पर्याय व्यवस्था नगरपालिकांना जागा द्यावा आणि ते फ्रूटवाले तिथे बसतील. मग ते शिवसाहेबाला दोन त्यांना एक रिक्षा फिरवला 16 तारखेच्या नंतर हे फ्रूटवाल्यांना तिथे भाजी मंडीत जावा. त्यानंतर आम्ही त्यांना फोन करून विनंती केली का साहेब एक 2-5 दिवस जाऊ द्या, आपण DYSP साहेबाला भेटू आणि त्यांना विनंती करू. त्यांना मान्यसुद्धा केलेला होता का बुवा आपण आता थांबू म्हणून जणी. मग त्यांच्या काय डोक्यात आला मला काही समजत नाही. एक टोपीवाला, दाढीवाला, फ्रूटवाला पाहिलं त्यांना, अरे त्या बसस्टँडवरून त्याला लोटात लाटात धक्के धुक्के देऊन सनी तिची गाडी आंबेडकर पुतळ्यापर्यंत आणली आणि त्याच्यात त्याचे केळे, ते केळे जे आहे तर ते कचरा गाडीत टाकून सनी त्यांना लोटात लाटात नगरपालिकापर्यंत आणला. आमचं म्हणणं आहे या शिवसाहेबांना आमच्या गावाचे मुख्य अधिकारी एक जबाबदार व्यक्ती आहे, त्यांच्याकडे एक फक्त जबाबदारी पदाचा स्वीकारलेला आहे. त्यांना हे जे काम केलं त्यांना शोभनीय नाही आहे. हे त्यांच्या पदाच्या अरे गुन्हा दाखल करा आमच्यावर. गुन्हा दाखल करावा या प्रशासनाला मान्य राहील. जवळ लागू या मानसिकताच्या लोकांच्या विरोधात या पोलीस स्टेशनमध्ये माननीय DYSP साहेब, ADM साहेब यांना चौकशी करा आणि गुन्हा दाखल करा. तवर होत नाही आम्ही या पोलीस स्टेशनमधून उठणार नाही.
नेमका गुन्हा कोणावर दाखल करणार तुम्ही?
मुख्य अधिकारी गजानन तायडे यांना 100% आम्ही विनंती केली, यांना विनंती केली 8-15 दिवसापासून या लोकांचे काटे उचलून आणतात.
यांच्यावर गुन्हा दाखल करणार? त्यासाठी
ज्या नगरपालिकाचा काही संबंध नाही, माळा रोडवर असेल कुठे बी असेल, आम्ही त्यांना यापूर्वी विनंती केली की साहेब तुम्ही काटे उचलून आणू नका. हे त्यांना मला स्वतःहून खिशातून 5,000 रुपये काढून दिले का तुम्ही काटा नवीन घ्या, मग तुम्हाला काटा देत नाही. माझा प्रिस्टीजचा विषय, हे या भाषा त्यांना वापरली. हे कशासाठी प्रिस्टीज वापरताय भोकरदनमध्ये? अरे आमच्या समाजावर का अन्याय करताय? हे गाव आमचं आहे, बहुसंख्यामध्ये मुस्लिम समाजसुद्धा राहतात, पण आमच्याकडे कोणत्याही जातीवादचा विषय नाही. आम्ही हिंदू मुस्लिम सोबत काम करतोय, इथे धंदा करतोय आम्ही. अरे हे येऊन सनी इथे जातीवादचा बीज पेरण्याचं काम करत आहे हे मुख्य अधिकारी. तात्काळ यांच्यावर चौकशी करून गुन्हे दाखल केले पाहिजे आणि यांना इथून बरखास्त केलं पाहिजे. यांना सस्पेंड केला पाहिजे.
आता त्या मुख्य अधिकाऱ्यांनी तुमचे जे काटे जप्त केले होते ते काटे दिले नाही, मग हे केळं त्यांच्याकडून तुम्ही घेणार का त्याला जप्त करणार?
अहो, मी काय म्हणतो, आम्ही म्हणलं का बाबा त्यांच्याकडे पन्न्या असेल, एक मिनिट, त्यांच्याकडे त्यांचं म्हणणं होतं पन्न्या आहे, आमचं म्हणणं आहे पन्न्याचा गुन्हा दाखल, दंड आकारा आणि एकनी 10 पट दंड मारा. मग तुम्हाला कोणताही अधिकार नाही त्यांना लोटात लाटाना आणायचा, बेइज्जती करायचा, हे मुख्य अधिकारीचा अधिकार नाही.
आता भोकरदनमध्ये पन्नी बंद आहे, आंदोलन आहे का आता?
अहो तर मी काय म्हणतो, पूर्व शहराचा त्यांना सर्वे करावा, माणसं लावा. आम्ही तुम्हाला 50 क्विंटल पन्न्या आणून देतोय तुम्हाला. प्रत्येक दुकानामध्ये पन्न्या आहे, त्यांना सूचना द्यावा, त्यांना नोटिसा द्यावा, लगेच त्यांना कारवाई करावं का करत का कारण नाही, कारवाई करत नाही दंड आकारावं. मारायचा काय अधिकार आहे, लोटाचा काय अधिकार आहे, गाड्या पुढे ढकला जाण्याचा अधिकार काय, ते केळे गाडी कचरा गाडी टाकायचा अधिकार काय अधिकार आहे का यांना? अधिकार नसताना हे काम केलेलं आहे. आमचं म्हणणं आहे वरिष्ठांना यांची चौकशी करून तात्काळ गजानन तायडेवर मुख्य अधिकारीवर गुन्हा दाखल करावा.
जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनलला प्रतिक्रिया दिल्याबद्दल धन्यवाद.
राजा बघलो, राजा बोलतो घ्या ना. बोले हिंदू मुस्लिम सब एक है.
आपण लोकप्रतिनिधी म्हणून आपण काय सांगू इच्छिता या का प्रकरणामध्ये?
आता भोकरदन शहराचं वातावरण हे सर्व जाती धर्माला एकत्र ठेवणारं वातावरण आहे. याचे अनेकदा या शहरानं सगळ्या समाजानं उदाहरण घालून दिलेलं आहे. परंतु आता इलेक्शनचं वातावरण आलं आणि कुठल्या तरी पक्षाला मदत करण्यासाठी इथले कर्मचारी त्या दृष्टिकोनातून काम करत आहे. ज्या पद्धतीनं शफीक सेठ सांगतात तसंच मी त्या मुख्याधिकारीला दोनदा भेटून सांगितलं की तुम्ही याचे राजकीय बळी ठरू नका, तुम्ही तुमच्यासाठी सगळा समाज, सगळे पक्ष, सगळे समान आहे. तुम्ही ह्या राजकारणात ह्या इलेक्शनच्या काळात मुद्दाम वातावरण दहशत निर्माण करण्याचं काम करू नका. दरवेळेला हातगाडीचा विषय असेल, काही असेल, आतापर्यंतच्या प्रत्येक सीओ असतील, पोलीस स्टेशनचे अधिकारी असतील, आम्ही चार लोकांना त्यांना समजून सांगितलं तर सणासुदीच्या काळात प्रत्येकानं आमचा मान ठेवला आणि सगळ्यांना सहकार्य केलं. हे पहिली वेळ आहे की ठीक आहे, त्यांनी आम्हाला आता सांगितलं हातगाडी लावण्याबद्दल विरोध नव्हता, पन्नी वापराचा विरोध होता. पन्नी वापराचा कायदा असा आहे, मला असं वाटतं पहिल्या वेळेस त्याला 1000 दंड करा, दुसऱ्या वेळेस त्यांना झाला नाही तर मला वाटतं 3000 दंड करा आणि तिसऱ्या वेळेला 5000 गुन्हा, पण त्याच्यानंतर गुन्हा दाखल करा. हे तिची स्टेप आहे. त्यांना तिथं म्हणलं ते मुजुरीनं म्हणतात मी दंड लावणार नाही, मी माझ्या पद्धतीनं कारवाई करू. हा कुठे याचा घरचा कायदा आहे का? सीओ म्हणजे हा प्रशासकीय प्रतिनिधी आहे, त्याचा हा गजानन तायडे म्हणजे कोणी देवता नाही, त्या खुर्चीला मान आहे.
सीओ खुर्चीची जी खुर्ची आहे त्याला कायद्यानं त्यांचं कर्तव्य आहे, कायद्याचं पालन करायचं किंवा कुठल्याही राजकीय पक्षाला मदत करायला. इथं सगळे वन साईड कामं चालू आहे. ह्या आमच्या ह्या मतदारसंघाच्या ज्या प्रभागाच्या याद्या आहे ह्या कशासाठी आहे? या 500-500 600-600 मतं इकडच्या तिकडे केले आणि ठराविकच मतं जे सेक्युलर मतं आहे ते सगळे विभागून टाकले गेले. 8 दिवस पूर्ण गाव परेशान आहे. ह्या पद्धतीनं अल्पसंख्याक मायनॉरिटीच्या लोकात दहशत निर्माण करण्याचं हा षडयंत्र आहे की तुमच्यासमोर कोण येतं, तुम्हाला कोण वाचू शकतं, आम्ही आमच्याकडे या, नाही तर तुम्हाला गावात राहणं आम्ही मुश्किल करू, ही असा त्यांना त्यातून संदेश देण्याचं राजकीय पक्षाचे हे त्यांचे हस्तक होऊन करू आले तर त्यामुळं त्यांच्यावर कडक कारवाई झाली पाहिजे. आम्ही आता इथं पोलीस स्टेशनला अर्ज देणार, कलेक्टरकडेही कंप्लेंट करणार आणि त्यांची मंत्रालयापर्यंत कंप्लेंट करणार, कारण की हा कुठलाही कोणाचा माल जप्त करण्याचा अधिकार त्यांना नाही, त्यांना दंड लावला पाहिजे, हाच कायदा सांगतो.
यामध्ये आता जे काही अधिकारी नवीन येतात आपल्या भोकरदन शहरामध्ये, हे प्रत्येक वेळेस जो अधिकारी नवीन आला तो नवीन स्कीम काढतो. याच्या अगोदर काही अधिकारी आले होते, त्यांनी काही बंदी आणली होती अवैध धंद्यावरती, ते धंदे पुन्हा सुरू झाले आहेत. असा काही प्रकार इथून होऊ शकतो का?
नाही, अवैध धंद्याचा नगरपालिकेचा काही संबंध नाही, तो वेगळा विषय.
चला,
शर्मा, व्यापारी महासंघ सचिव या नात्याने बोलतो की सर्व भोकरदन शहरातील हिंदू असो मुस्लिम असो सर्व व्यापारी हे सर्व व्यापारी एकच आहे. कारवाई करताना भेदभाव करू नये. तुम्हाला काय पन्न्या भेटल्या पन्न्यावर दंड करावा, जेणेकरून गोरगरिबांचा माल तुम्ही कचरा गाडीत टाकून त्याला जो आर्थिक हानी झालेली आहे त्या माल विकून त्याचा परिवार त्याच्यावर चालतो, याची तुम्हाला कुठंतरी जाण असली पाहिजे. आणि आज जो तुम्ही चूक केली त्याची तात्काळ नुकसान भरपाई त्या व्यक्तीला दिली पाहिजे, ही मी सचिव या नात्याने तुम्हाला सांगू इच्छितो. आणि ही जो चालू आहे मोहीम ही करायची तर सर्वांना सोबत करा.
भैया, एक मिनिट रोखतो तुम्हाला. नाही नाही, एक मिनिट रोखतो. नाही नाही, त्यांचा दंड भरायची ताकद आमच्यात आहे. त्यांना जे हिंदू मुस्लिम मुस्लिम म्हणून टोपी झाला म्हणून कपडे पाहून त्यांनी त्यांना जे चुकीचं काम केलं ते बोला.
हा हा आणि ही जो कारवाई होतीये, जातीवादी रंग याला दिला जातोय आणि विषय होतोय मुस्लिम आहे मुस्लिमाला दंड आणि हे करताय, हे चुकीचं आहे, हे फार चुकीचा विषय आहे.
लोटलाट लोटलाट लोटलाट.
कारवाई ही समान झाली पाहिजे. पन्न्या प्रत्येक दुकानदार आता सुद्धा वापरत आहे. फक्त इतका विषय आहे की ते हातगाडी लावतात, त्याच्यावर हातमजुरी त्यांची पन्नी दिसते, बाकीच्यांची दिसत नाही. त्यांच्याजवळ पावशेर पन्नी आहे तो दुसऱ्याजवळ 50 किलो पन्नी आहे. हे कुठंतरी तुम्ही पाहिलं पाहिजे. प्रत्येक दुकानात जाऊन चौकशी केली पाहिजे. मोठ्या दुकानदारात दंड लावला, मोठ्या दुकानातून केळावाल्याला पन्नीच भेटली नाही तर ते पन्नी आणणार कुठून? हा विषय त्यांनी पहिले गंभीर घेतला पाहिजे आणि मोठ्या दुकानावर कारवाई केली पाहिजे. हीच व्यापारी संघटना सचिव या नात्याने माझी सूचना आहे.
मी म्हणतो मुस्लिम बद्दल त्यांना.
धन्यवाद.
चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.